धैर्यशील माहिते आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेले दोनशे जो बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहवाल भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं हे सवन देशातल्या संबंधसांच्या लोकांच्या लक्षात आले नाही ते या गावकऱ्यांच्या लक्षात कसं आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे गाजलं कशातलं कर्वात झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक निवडून येतात कधी फरामळ होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण सवन देशाला सवन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आत्ता की असताना त्यांच्या मनात क्षमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक होते काही सरकार निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय आता आपण द्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन दाखता त्याच्यानंतर तुम्हाला कळत आणि तुम्ही समाधानी होता मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळे तुमच्या मनात सरकार आली आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाय लोकांच्या मनात सरकार आली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठेतरी दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मत मजोफेची चाकली जात जगातला लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्या मत म्हणजे टाकलं जातं युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे ए जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्हीएमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्ही नको काय असेल ते लोकांना मनस्फेची टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि आहे आमचा हात टाका आमच्याकडे सरकार आली त्या सरक्याच्यावर लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जयंत काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या हो लक्षात आलं याच्यात काहीतरी गर्व आहे आम्ही काय माहिती केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याच्या आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साजिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आहे आता ही गाजवची असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार सात दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकार जे नव्हतं तुम्ही गावाने वस्तू ठरवलं की असं असं पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीला करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने चौबंदी का केली कोणता कायदा असाय आज या ठिकाणी भाषण करतोय तुम्ही ऐकताय तुझ्या खुलीच कच इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठचा कायदा असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचले भरले मला काही समजत नाही खतरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याच्या खतरा बरो पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचलं आणि हा खचला झालं माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचं रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यातून तुमच्या केलेली खत्र केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आणि आम्ही या ठिकठिकाण नेणार नेणार कुठे महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार राज्याच्या मुख्यमंत्र्याकड देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकड देऊ देशाचे केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारले हे कशासाठी आपण म्हणतो की महात्मा नेल्याचं दुःख नाही काल सोपवतो हे निवडणूक यांच्या काल एकदा सोपवला <laughs> की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला ये मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे आणि त्या ठरावाची फेर उत्तरांच्याकडे द्या ते आमच्याकडे देतील आम्ही लोक त्यासंबंधी संबंधी कुटुंब फोसवायचं

शंकेची माहिती घेऊन त्याचं निर्धन करण्याच्या उद्देशी काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही लोकांचे अधिकार काय आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथे घडलं इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निसर्ण करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेवरही एवढा चांगली भूमिका याच्यामध्ये याच्यात राजकारण हे यंत्रित सुद्धा काही करायचं नाही आणि होईल मी सांगतो तसं ठराव करा आम्ही ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तुम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतः या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांचं म्हणणं तच्छ असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सहकार्य हा आग्रह मुख्यमंत्र्यांसाठी करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला तयार आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेलो आज आर्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्या जाऊन मुंबईला जाऊन पालघरमध्ये जाऊ हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणत्याही आमच्या वस्तीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला तो होते याच्याबद्दल त्यांची काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हाच होऊन द्या मानतात मला माहिती नाही रात्री झोपट काय बोलतात तर माझी खात्री आहे या खर्चाची सोडवणूक झाल्याशिवाय आमचा हा विदेश स्वस्थ बसणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्थ बसून देणार नाही ही <coughs> अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काय अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्यानंतर माझ्या आत्ता लक्षात आलं 私は何を奪ったあんたには何をして人間はそ赤い人である。何が来たの人だ